जय श्रीराम. किती दिवस आपण सगळे सर्वसामान्य लोक वेगवेगळे करामध्ये आपल्या मेहनतीचे पैसे गमावून सुद्धा साध्या पिण्याच्या पाण्यापासून, साध्या चांगल्या रस्त्यापासून वंचित राहणार आहोत? आणि किती दिवस हे सगळे आपण निवडून दिलेले पुढारी, परीक्षा पास झालेले अधिकारी आपण भरलेल्या करावरती गाड्या, घोडे, बंगले, आस्थापना खर्च ज्याला आपण म्हणतो आणि त्याच्यातनं निर्माण होणारी काळी दौलत ही आपल्यापासून लुटणार आहेत. आता याच्यावरती तोडगा भगवान श्रीरामाने काढला आहे. माझं स्पष्ट मत आहे की आता हे थांबणार, आता खऱ्याचं खरंच होणार. मी सकाळी एक व्हिडिओ प्रसारित केला होता की महाराष्ट्रामध्ये जो सरकारचं ऑडिट रिपोर्ट हा अंमलबजावणीत आलेला नव्हता, विशेष करून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सुद्धा त्याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये आता महाराष्ट्र सरकारच्या वित्त विभागाने महसूल विभागाला आदेश दिलेले आहेत. म्हणजे आता त्यांना करणंच करणं आहे. हे इतकी मोठी संख्या आहे ही या लोकांची, कारण या सगळ्या सरकारी जमिनी या खाजगी लोकांनी गिळंकृत केलेल्या आहेत. आणि सुप्रीम कोर्टाची ऑर्डर म्हटल्याच्या नंतर याला कोणीच वाचू शकत नाही, कोणीच नाही. म्हणजे अगदी ही मंडळी सुप्रीम कोर्टात जरी भांडत गेली तर सुप्रीम कोर्ट म्हणणार, अरे आमचाच आदेश आहे, आम्ही कसं काय पलटवणार? आणि त्यामुळे आता हे सत्र सुरू झालं. हिंमत होत नव्हती फक्त, पण आता काय झालंय, कधी कधी ना त्याला आपण म्हणतो की नैसर्गिक कॉल. आता टॉयलेटला लागलं तर टॉयलेटला जावंच लागेल ना, किती वेळ पोट दाबणार? मुख्यमंत्री संडास येत नाही, तो माणूसच आहे हाडामासाचा. पंतप्रधान येत नाही, हाडामासाचा माणूसच आहे, त्याला डॉक्टर लागणारच आहे. नैसर्गिक कॉल, टॉयलेटला लागलं टॉयलेटला जावंच लागतं. तिथं असं म्हणून चालत नाही की मी मुख्यमंत्री मी संडास करणारच नाही. अरे संडास लागलं संडास करावंच लागणार आहे. तोच प्रकार झालाय आता. आता ना पर्यायच राहिला नाही. आणि म्हणून वित्त विभागाने जवळपास 7 आणि 4 11 वर्षानंतर आज आदेश काढले की अनुपालन करा. त्यामुळे निश्चितच हे अनुपालन होणार म्हणजे होणार. एवढंच नाही तर जे लोक असे आहेत की ज्यांना आपण खर्चायला पैसे देतो, जसं मी मगाशी म्हटलं की अधिकारी एखादी परीक्षा पास होतो आणि तो लुटतो आपल्याला, त्यांना सुद्धा आता ध्यानावर यावं लागणार आहे, कारण तेही आता रडारखाली आले आहेत. कन्नडच्या बीडीओंवरती कारणे दाखवा नोटीस निघाली, मी ती कॉपी तुम्हाला देतोय. 3 दिवसात.